असं आहे की मी आज संपूर्ण मीडियाचा उल्लेख हा गोदी मीडिया म्हणून केला जातो. या पार्श्वभूमीवर लोकशाहीसारख्या चॅनलनी किरीट सोमय्यांचे काही व्हिडिओज हे संपूर्ण देशासमोर आणलेले आहेत आणि म्हणून सुरुवातीला मीडियावर इतका मोठ्या प्रमाणामध्ये सध्या दबाव हा राज्यकर्त्यांचा असताना सुद्धा त्यांनी हे धाडस दाखवलं, त्याबद्दल मी मनापासून लोकशाही चॅनलचं अभिनंदन करतो. मी कमलेश सुतार यांना धन्यवाद देतो. असं आहे की किरिट सोमय्या हे सध्या भ्रष्टाचार मुक्त भारत आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र बनवायला निघालेले होते. छोट्या मोठ्या प्रकरणामध्ये ईडी ऑफिसच्याकडे जायचं, सीबीआयकडे जायचं, लोकांची घरं तोडण्याकरता खांद्यावर हातोडा घेऊन धावत जायचं, असे अनेक उद्योग सुरू केले होते. आणि म्हणून आज मला असं कळलं की त्यांनी माझी चौकशी करा असं देवेंद्र फडणवीस जे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत त्यांना पत्र दिलंय. आणि म्हणून जे सातत्याने ईडीकडे चौकशा मागत होते, सीबीआयकडे चौकशा मागत होते, देवेंद्र फडणवीस यांना मला प्रश्न विचारायचा आहे की याच किरीट सोमय्यांच्या मागणीप्रमाणे तुम्ही त्यांची चौकशी ईडीआयकडे देणार का, सीबीआयकडे देणार का किंवा आणखीन कुठल्या उच्चस्तरीय एजन्सीकडे देणार का, हा माझा प्रश्न आहे. त्याचबरोबर तुम्ही आज प्रश्न विचारला कचरताय, मला माहित आहे. हा जर प्रश्न विरोधी पक्षातला थोडा किरीटनी विचारला असता तर तुम्ही 100 प्रश्न विचारले असते. पण मला प्रश्न विचारायचा या निमित्तानं की सध्या भारतीय जनता पार्टीनं संपूर्ण देशामध्ये कुणी काय खावं, कुणी कोणते कपडे घालावे, कुणी त्यांनी एखादा विचार मांडला आणि त्याला जर त्याच्यावर कोणी विरोधी मत नोंदवलं तर तो राष्ट्रविरोधी आहे, राष्ट्रविघातक आहे, म्हणून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, त्याला पाकिस्तानमध्ये घालवा, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं स्वतःच काही मापदंड घालून दिलेले आहेत. आणि म्हणून किरिट सोमय्या हा सुद्धा एक भारतीय जनता पार्टीचा मापदंड आहे का, हा मला प्रश्न विचारायचा आहे. त्यांची कृती हा त्यांनी त्यांच्या विचारांचा मापदंड आहे का, हेही मला विचारायचं आहे. आणि दुसरी गोष्ट मी आजच सांगतो की ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंच्या बाबतीत करुणा शर्मांना न्याय देवेंद्र फडणवीसांकडून मिळाला नाही, पूजा चव्हाणना त्या ठिकाणी राठोड, संजय राठोड, संजय ना, त्यांच्या पूजा चव्हाण प्रकरणात मिळाला नाही, उलट त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेऊन त्यांचा सन्मान झाला. त्याचबरोबर ब्रिजभूषण सिंह खासदार ज्या महिलांच्यावर अत्याचार होता, 2 महिने उपोषणाला बसल्या होत्या, त्यांना न्याय मिळाला नाही. राहुल शेवाळे प्रकरणामध्ये त्या महिलेला न्याय मिळाला नाही. सोलापूरच्या विजय देशमुख प्रकरणामध्ये त्या महिलेला न्याय मिळाला नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीकडून आणि देवेंद्र फडणवीसांकडून अशा प्रकारच्या या प्रकरणामध्ये कोणालाही न्याय मिळेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून नेहमीप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे किरीट सोमय्याला क्लीन चिट देणार का, हा मी प्रश्न विचारतो. आता तुमचा प्रश्न.
सर, हिंदी में जानना चाहेंगे।
आणखी एक महत्वाचं, आज बारसू, तुम्ही कोकणातले नेते आहात आज.
काय ते मी सांगितलं ना की लोकांना तत्वज्ञान सांगायचं, लोकांना नैतिकतेचे धडे द्यायचे आणि स्वतः मात्र या सगळ्यापासून दूर पळायचं, असं एक ना अनेक उदाहरणं भारतीय जनता पार्टीच्या बाबतीत बाहेर पडतायत. काही उदाहरणांची मी नावं घेतली, काही उदाहरणांची मी नावं घेतली नाही, परंतु हळूहळू महाराष्ट्र या संदर्भात सुद्धा बोलायला सुरुवात करेल.
कोकणातले नेते आहात तुम्ही, आज बारसू रिफायनरी संदर्भात मुंबईत आंदोलन पार पडतंय, उद्या सामंत यांच्या विरोधात सुद्धा आता बॅनर लागले, नक्की काय सुरू आहे कोकणात?
असं आहे की बारसू विरोधातल्या आंदोलनाला आमचे नेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांनी स्वतः राजापूरमध्ये जाऊन तिथली कातळ शिल्प पाहिलेली आहेत. त्या कातळ शिल्पानंतर जागतिक वेगवेगळे त्या संदर्भातले जाणकार लोक येऊन त्या ठिकाणी व्हिजिट देत आहेत आणि म्हणून त्या ठिकाणी बारसू प्रकल्पाच्या बाबतीत तिथल्या जनतेला शिवसेना म्हणून आमचा कायमच पाठिंबा आहे. मी सुरुवातीपासून एक भूमिका सांगत आलोय की हा प्रकल्प भारतीय जनता पार्टीला करायचाच नाही, केवळ राजकारण करायचं आहे, पण तरी देखील आम्ही जनतेच्या पाठीमागे उभे आहोत.
आज दोन महत्वाच्या बैठकी पार पडल्या. दिल्ली येथे एनडीएची बैठक पार पडते आणि बंगलोरमध्ये विरोधी पक्षनेत्यांची बैठक पार पडते. कशा प्रकारे?
आपल्याला आश्चर्य वाटेल की बंगलोरमध्ये विरोधी पक्षाची म्हणजे युपीएची बैठक पार पडतीये. त्या बैठकीमध्ये दिवसागणिक विरोधी पक्षाचे सदस्य वाढतायत. 26 सदस्यांची बैठक काल झाली, आज होतीये बैठक त्या संदर्भामध्ये. आणि म्हणून दिवसागणिक हा केंद्र सरकारच्या विरोधातला असंतोष वाढत चाललाय. दिवसागणिक केंद्र सरकारची मुजोरी, अहंकार याला कुठेतरी आळा घालून लोकशाही वाचवली पाहिजे हा विचार अतिशय मजबूतपणे समोर येतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आजची ती बंगलोरमध्ये बैठक होती.
दिल्लीमध्ये एनडीएची पण बैठक होते. पंतप्रधानांना परत पंतप्रधान करण्यासाठी.